या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. मुंबई हायकोर्टच्या निर्देशानं मराठा आंदोलकांवर गुन्हे नोंदवण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही माहिती दिली आहे. मुंबईत झालेल्या मराठा आंदोलनात आंदोलकांवर एकूण नऊ गुन्हे दाखल झालेले आहेत. याआधी सुद्धा आंदोलकांवर गुन्हे झाले होते, ते मागे घेण्याचं सरकारनं म्हटलं होतं. मात्र आता या आंदोलनाच्या वेळेस पुन्हा नऊ गुन्हे त्यांच्यावर दाखल झालेले आहेत. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार हे गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यामुळे त्यांच्यावर जो काही निर्णय आहे तो उच्च न्यायालयाच्या निदर्शनास आणल्यानंतरच घ्यावा लागेल असं फडणवीस यांनी सांगितलं.
आताचे जे गुन्हे आहेत ते माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार दाखल झालेले आहेत, त्यामुळे त्याच्यावर जो काही निर्णय आहे तो उच्च न्यायालयाच्या निदर्शनास आणूनच आम्हाला घ्यावा लागेल.
नागपूरमध्ये काल रात्री एक मोठा स्फोट झालेला आहे. सोलर एक्सप्लोजिव्हचा हा स्फोट झालेला आहे. स्फोटक निर्मिती कारखाना इथे होता आणि पंधरा पेक्षा अधिक कामगार यामध्ये जखमी झाले, तर एकाचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. नागपूर बाजार पासून ही अगदी घटना घडलेली आहे आणि यामध्ये जखमींना नागपूरच्या खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलेला आहे. हा स्फोट एवढा मोठा होता की मोठ्या प्रमाणात इथे परिसरामध्ये सुद्धा आवाज झाला आणि मोठ्या संख्येने इथं नागरिक जखमी सुद्धा झाले. मराठा आंदोलनाला यश मिळाल्यानंतर आता विविध समाजातून वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत. अभ्यासक, तज्ज्ञ यांच्याकडून सुद्धा यावर प्रतिक्रिया येत आहेत. यामध्येच जी आर बाबत संभ्रम निर्माण करणाऱ्या अभ्यासकांवर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी थेट हल्लाबोल करीत प्रतिक्रिया दिली आहे. हे अभ्यासक चर्चेला उपस्थित राहत नाहीत, बोलावलं तरी येत नाहीत, उठ सूट टीव्हीवर आपली प्रतिक्रिया देत असतात, त्यांनी असं म्हटलंय. मात्र याचा समाजावर कोणताही परिणाम होणार नाही असंही यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलंय.
कुणी किती आमच्या संभ्रम निर्माण केला तरी माझा समाज कोणावर विश्वास ठेवत नाही, मी पण कोणावर ठेवत नाही. कारण माझ्या समाजाला माहिती आहे हे जे आत्ता बोंबलतेत, जे संभ्रम निर्माण करतेत जी आरबद्दल याच्याबद्दल, हे आधी कुठं झोपले होते? हे आधी काय येत नाहीत, बैठकाला बोलवल्यावर येत नाहीत, मुंबईत बोलवल्यावर येत नाहीत, हे कुठं कशातच नसतेत, हे फक्त टीव्हीवर असतात, फक्त टीव्या, उठलं की टीव्या, उठलं की टीव्या, एवढं रोज असते ते, बाकी काही नाही. मला बोलायचे नव्हते, हे अभ्यासक खरंच बोलायचे पण नव्हते, मराठा समाजाची इच्छा नसती यांना बोलवायची, अभ्यासक अभ्यासक तज्ज्ञ. पण ते मुंबईतले काही बांधव म्हणले नाही नाही आपण विश्वासात घेतलं पाहिजे सगळ्या, म्हणलं घ्या भाऊ आपलं काय पोटात काही नसतं. हे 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 असे कुरापत्या करतात आणि संभ्रम निर्माण करतात. संभ्रम निर्माण मराठा समाजात होणार नाही.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look skin and hair studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. बोदवड तालुक्यातील धोनखेडा शिवारामध्ये रात्रीच्या संततधार पावसामुळे मका पीक जमीनदोस्त झालेलं आहे. बोदवड तालुक्यातील धोनखेडा शिवारामध्ये रात्री संततधार पाऊस सुरू होता आणि याचं मोठ्या प्रमाणामध्ये हवेमध्ये सुद्धा रूपांतर झालं आणि शेतकरी भरत सिंग फुलसिंग परदेशी गट क्रमांक दोनशे पंचवीस बाय दोन दोनशे चोवीस यांच्या शेतात मका पिकाचं जे पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. अक्षरशः सगळं पीक जे आहे ते जमीनदोस्त झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर कृषी अधिकारी, तलाठी अधिकारी, तहसीलदार यांनी त्वरित नुकसानीची पाहणी करून पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी करीत आहेत. Police Maza News करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. जगदंबा तांडा हे गाव किनवट पासून तीन किलोमीटर अंतरावर असून या गावाला तीस वर्षांपासून रस्ता नाही. त्यामुळे इतर सोयी सुविधा सुद्धा गावापर्यंत पोहोचलेल्या नाहीत. यामध्ये एका व्यक्तीला सर्पदंश झाल्यानंतर तात्काळ उपचार न मिळाल्यामुळे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. जर गावातील रस्ते चांगले असते तर त्यांना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात नेता आला असता आणि त्यांचा जीव वाचला असता, असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. अशा घटना वारंवार होत असूनही कोणीही याकडे लक्ष देत नाही. गावामध्ये खासदार हेमंत पाटील येऊन गेले, मात्र कुठल्याही प्रकारची उपाययोजना करण्यात आली नाही. स्वातंत्र्य मिळून आपल्याला इतकी वर्ष झाली, देश चंद्रावर पोहोचला, मंगळ ग्रहावर पोहोचला, मात्र इथे मोठ्या प्रमाणात असुविधा आहेत. शहरामध्ये वेगवेगळ्या सुविधा आपल्याला मिळतात, मात्र ग्रामीण भागामध्ये हे कुठल्याच प्रकारचं चित्र आपल्याला पाहायला मिळत नाही. ही विचार करण्याची गरज आहे. खरंच आपला देश फक्त शहरांपुरताच मर्यादित आहे का, असा प्रश्न सुद्धा यावेळेस निर्माण होतोय. ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात आपण राहतो, त्यामुळे या जनतेचे प्रश्न कोण मार्गी लावणार असंही या नागरिकांचं म्हणणं आहे.
Police Maza news तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा दोन मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा.
Police Maza News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून पाच उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ. अधिक माहितीसाठी भेट द्या W W W dot police Majha dot com.
Police Maza न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.